मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या ज्ञानात भर टाकणारी माहितीची चर्चा आपण करणार आहोत. आपण जे प्रश्न विचारले त्याची उत्तरं आपण बघणार आहोत. इथं पहिला प्रश्न आपण घेतोय कुणाल थोरात सरांचा. मागं ह्याबद्दल आपण चर्चा केली होती आणि वारंवार ज्या ज्या वेळेस आपण I P ओची चर्चा करतो त्या त्यावेळेस आपण जी एम पीची पण चर्चा करत असतो. जी एम पी किती असायला पाहिजे जेव्हा आपण I P O भरतो तेव्हा, तर जी एम पी किती असायला पाहिजे ह्याच्यावर आपलं जे मत आहे ते ह्याच्यासाठी आहे की तो तीस टक्के असायला पाहिजे का चाळीस टक्के असायला पाहिजे का पन्नास टक्के का शंभर टक्के. तो ह्याच्यासाठी असायला पाहिजे की आपण जो पैसा I P ओमध्ये लावणार आहोत तो पैसा सेफ राहायला पाहिजे. आपण जर जी एम पी कमी असेल, पाच किंवा दहा टक्के जी एम पी असेल, तर तो I P O जेव्हा लिस्ट होईल त्यावेळेस तो पाच पाच किंवा दहा टक्के जी एम पी जर निघून गेला त्या चार तीन चार दिवसामध्ये, तर I P O हा मायनसमध्ये लिस्ट झाला तर आपण लावलेला पैसा हा मायनस होईल. म्हणून पाच दहा टक्के पंधरा वीस टक्के असा जी एम पी असेल तर आपण I P O भरत नाही. कारण तो जर त्या चार पाच दिवसामध्ये मार्केट पडलं किंवा काही बातम्या आल्या किंवा काही झालं आणि तो जी एम पी निघून गेला तर आपलं नुकसान होऊ नये म्हणून आपण काय केलेलं आहे की जी एम पी कमीत कमी हा पन्नास टक्के असेल तर आपण I P O भरतो. तिथं थोडा कोणता चांगला I P O असेल तर चाळीस पंचेचाळीस टक्के असेल तरी भरायला हरकत नाही, पण कमीत कमी एक रेंज जी आहे ती पन्नास टक्के जर रेंज असेल, पन्नास टक्के जी एम पी आहे तर I P O भरायला हरकत नाही, कारण आपलं नुकसान होणार नाही. कारण येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये तो पन्नास टक्के जी एम पी जाऊन I P O मायनसमध्ये लिस्ट होईल ह्याची शक्यता फार कमी असते. म्हणून I P O कमीत कमी पन्नास टक्के जी एम पी असावा असं मला वाटतंय. म्हणजे आपण जो पैसा लावलेला आहे तो पैसा आपला नुकसानीत जाणार नाही, आपला लॉस होणार नाही. भले तो पाच दहा टक्के वीस टक्के मायनस जरी झाला, तीस टक्के प्रॉफिट जरी मिळालं तरी आपल्याला पाच दहा दिवसामध्ये जर तीस टक्के प्रॉफिट मिळत असेल तर आपलं नुकसान नाही. आपण पहिल्या दिवशीच I P O विकून मोकळे होऊ शकतो, आपलं प्रॉफिट आपण काढून घेऊ शकतो. म्हणून कमीत कमी पन्नास टक्के जी एम पी असावा असं मला वाटतंय. त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त धरू शकता. कितीमध्ये भरायचं शेवटी हा आपला प्रश्न आहे. तर याबरोबर मी अजून एक घेणार आहे की जी एम पी कसा बघायचा. तर मागे एकदा मी सांगितलं होतं की जो I P O तुम्हाला भरायचा आहे त्या I P ओचं नाव, आता मी तर निवा बुपा I P ओचं नाव टाकलेलं आहे. गुगलवर तुम्ही ते नाव टाका आणि ते सर्च केल्यानंतर पुढची स्क्रीन येईल, त्याच्यामध्ये चितोडगड ही लिंक आहे. ह्या लिंकमध्ये आपण जायचं आहे. ह्या लिंकमध्ये गेल्यानंतर आपल्याला पुढची स्क्रीन येईल अशी. आपण कारण आपण ह्या I P ओमध्ये गेलेलो आहोत त्या लिंकमध्ये, त्याच्यामध्ये इथं खाली जी एम पी लिहिलेलं आहे.
तुम्ही सरळ ह्या स्क्रीनवर जर खाली गेले तर तुम्हाला I P ओची सगळी माहिती मिळेल. तो कधी ओपन होणार आहे, कधी बंद होणार नाही, की कधी बंद होणार आहे आणि त्याची प्राईस काय आहे ते सगळं तुम्हाला इथं ह्या स्क्रीनवर मिळेल. पण परंतु जी एम पी बघायचा असेल तर तुम्हाला इथं जावं लागेल. याच्यात गेल्यानंतर जी एम पी भरता येतो, बघता येतो. परंतु जी एम पी तुम्ही पाहिला, तुम्ही तो I P O भरलेला आहे. परंतु अजून एक प्रश्न तुम्हाला जो पडतो की इथं मी तुम्हाला तो सांगणार आहे की I P O तुम्हाला लागला की नाही हे कुठं पाहायचं आहे, तर ते इथंच पाहायचं आहे. इथं बघू शकता अलॉटमेंट. तुम्ही जेव्हा तो त्याची अलॉटमेंट असते त्या दिवशी संध्याकाळी आठ नऊ दहा वाजता सहसा उशिरा त्याची अलॉटमेंट होत असते आणि इथं तुम्हाला ती अलॉटमेंट पाहायला मिळेल ह्याच स्क्रीनवर. तुम्ही अलॉटमेंटमध्ये जर गेले तर तुम्हाला ती अलॉटमेंट पाहायला मिळेल. जी एम पीमध्ये गेले तर तुम्हाला जी एम पी पाहायला मिळेल. तर जी एम पीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अशी स्क्रीन येईल आणि त्या दिवशीचा जी एम पी जो आहे तो इथं तुम्हाला पाहायला मिळतंय. I P Ochi price आहे, जी एम पी आहे चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर आणि तीन सत्याहत्तर, सत्याहत्तरला लिस्ट झाला तर चार टक्क्याचा जी एम पी आहे. म्हणजे असा जर कमी जी एम पी असेल तर आपण I P O भरत नाही. तर असं तुम्ही I P Ocha G M P बघू शकता, त्याची अलॉटमेंटसुद्धा बघू शकता आणि तुम्हाला कुणालाही नंतर विचारायची गरज पडणार नाही. I P O भरायचा, आपला जी एम पी बघायचा का, चांगला असेल जी एम पी तर तो I P O भरायला हरकत नाही. आता एन टी पी सीचा ग्रीन एनर्जीचा I P O येत आहे तर त्या I P ओबद्दल तुम्ही बघू शकता, विचार करू शकता. चांगला जी एम पी असेल तर भरायला हरकत नाही. पुढचा प्रश्न आहे आर एस आयबद्दल. तर आर एस आय काय आहे हे आपण एक बघू. आर एस आय म्हणजे रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स, ह्याचं लॉंग फॉर्म ते होतं रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स. दीपक काळगे सरांचा हा प्रश्न आहे. तर इथं बघा, आर एस आय आपल्याला जर सेट करायचा असेल कोणत्याही शेअरवर तर तो कसा सेट करायचा मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. इथं माझा हा झिरोदाचा ॲप्लिकेशन असल्यामुळं माझी स्क्रीन अशी येते. तुम्हाला ज्या शेअरवर आर एस आय सेट करायचा असेल त्या शेअरच्या तुम्हाला चार्टवर जावं लागेल. आता इथं लेटेंट व्ह्यूच्या चार्टवर मी गेलेलो आहे. हा लेटेंट व्ह्यूचा चार्ट मी ओपन केलेला आहे, त्याला हे क्लिक केलेलं आहे. बाय आलंय, सेल आलंय, तुम्ही इथं बघू शकता बाय सेल आलेला आहे आणि व्ह्यू चार्ट पण आलेला आहे. तर व्ह्यू चार्टमध्ये जायचं आहे. व्ह्यू चार्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असा चार्ट येईल. असा चार्ट आल्यानंतर आर एस आय इथं आपल्याला चार्टवर सेट करायचा आहे, जो की इथं खालच्या बाजूला तो येतो, इथं खालच्या बाजूला येतो. तर तो कसा सेट करायचा मग, तर इथं तुम्हाला काय करावं लागेल, इथं जे एफ एक्स दिसतंय इथं तुम्हाला जावं लागेल. तिथं गेल्यानंतर पुढची स्क्रीन, तिथं गेल्यानंतर त्याला टच केल्यानंतर अशी स्क्रीन येईल. अशी स्क्रीन आल्यानंतर इथं तुम्हाला सर्च लिहिलेलं आहे. ह्या सर्चमध्ये आर एस आय हे टाकायचं आहे. आर एस आय टाकल्यानंतर खाली जसे इथं नाव आलेले आहेत तसे आर एस आय म्हणून ते एक नाव येईल, जे की मी तुम्हाला आता पुढच्या ह्याच्यात दाखवतो. इथं फक्त तुम्हाला आर एस आय टाकायचं आहे.
आता इथं आर एस आय टाकलेला आहे, इथं बघू शकता, इथं आर एस आय टाकलं, इथं खाली पण आर एस आय आलेला आहे. तर तुम्हाला ह्याला क्लिक करायचं आहे. ह्याला क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला अशी स्क्रीन येईल. आता हे आर एस आय आलेला आहे. इथं ही जी काळी रेष दिसते हे आर एस आय आहे आणि आर एस आयचं त्यांनी रेंज दिलेली आहे, वर ऐंशी दिलेली आहे आणि खाली वीस दिलेली आहे. तर लेटेंट व्ह्यूचा आर एस आय ऐंशीला कधीही टच केलेला नाही. तुम्ही बघू शकता हे रेषेला तो कधीही टच केलेला नाही आणि खाली वीसलाही तो टच केलेला नाही. हे इंडिकेटर आपण कशासाठी वापरतो? हे इंडिकेटर ह्याच्यासाठी वापरतो की आपल्याला शेअरमध्ये बाईंग कधी करायची व सेलिंग कधी करायची. जेव्हा आर एस आय हा ऐंशीच्या जवळ जातो त्यावेळेस आपण ते सेल केलं पाहिजे आणि जेव्हा आर एस आय हा खाली वीसच्या जवळ येतो त्यावेळेस आपण ते बाय केलं पाहिजे. परंतु लेटेंट व्ह्यूमध्ये आर एस आय वीसच्या जवळ आलेलाच नाही तर आपण बाय कसं करणार? म्हणून आपल्याला ही जी सेटिंग आहे ती ऐंशीची आणि वीसची ती जरा आपल्याला हलवावी लागेल, त्या सेटिंगला कमी करावं ला-, लागेल. आपल्याला इंडिकेटर कसं मिळणार की आपल्याला आता बाय करायचे, तर आपल्याला इंडिकेटर कधी मिळेल? जर आपण ह्या लेवलला खरेदी केली तर आपली खरेदी चांगली होऊ शकते. तर ह्या लेवलला खरेदी करण्यासाठी आपल्याला हे वीसचं जे रेंज आहे ही वीसची ती आपल्याला हलवावी लागेल आणि ऐंशीची पण रेंज आपल्याला हलवावी लागेल. तर त्याच्यासाठी काय करायचं, तर पुढच्या स्क्रीनवर दाखवतो मी तुम्हाला. इथं बघू शकता, इथं आर एस आय जे आहे ह्याला आपण टच करायचं. त्याला टच केल्यानंतर दुसरी जी स्क्रीन येईल ती अशी येईल. आर एस आय टच केल्यानंतर अशी स्क्रीन आली, ओव्हरबॉट झोन आणि ओव्हरसोल्ड झोन हे दोन आलेले आहेत. आणि इथं पहिलं काय आहे, ऐंशी आणि वीस. तर आपल्याला ते बदलायचं आहे. तर आपल्याला ते बदलण्यासाठी आपल्याला इथं करायचं आहे पंच्याहत्तर आणि इथं करायचं आहे पंचेचाळीस. आपण चाळीसही करू शकतो, पन्नासही करू शकतो, ऐंशीच्या ऐवजी आपण नव्वदही करू शकतो, पुन्हा सत्तरही करू शकतो. आपल्या मनावर आहे की एखादा चांगला शेअर असेल तर तो खाली वीसपर्यंत येणार नाही, त्याचा आर एस आय वीसपर्यंत येणार नाही, त्याच्यामुळं आपल्याला तो थोडासा वर घ्यायचा आहे. तर इथं मी पंचेचाळीस करणार आहे आणि इथं मी पंच्याहत्तर करणार आहे. तर तुम्ही तुमच्या मताप्रमाणे ती सेटिंग करू शकता. पुढच्या स्क्रीनवर तुम्हाला मी दाखवतो. इथं इथं बघू शकता, इथं पंच्याहत्तर केलेलं आहे, इथं पंचेचाळीस केलेलं आहे. हे केल्यानंतर मग कशी स्क्रीन येईल, ह्याला डन केलं, इथं इथं खालच्या बाजूला इथं डन लिहिलेलं आहे, ह्याला इथं डन केलं तर असं तुम्हाला दिसायला लागेल. आता इथं आपण मी पंचेचाळीस केलेलं आहे, इथं पंच्याहत्तर केलेलं आहे. सध्या आर एस आय जो आहे लेटेंट व्ह्यूचा बावन्न चालू आहे.
म्हणजे आता इथं बघू शकता आपण पंचेचाळीस सेट केलंय, ज्या ज्या वेळेस पंचेचाळीसच्या खाली आर एस आय येईल त्या त्यावेळेस हे ब्लॅक झालेलं आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे आर एस आय जर पंचेचाळीस किंवा पन्नासच्या आसपास आले आला तर आपण खरेदी करायला पाहिजे, ह्याच्यासाठी हे इंडिकेटर आहे. व तो पंच्याहत्तरच्या आसपास गेला तर आपण ते सेल करायला पाहिजे, ह्याच्यासाठी इंडिकेटर आहे. परंतु आपण दीर्घकाळासाठी राहणार असेल तर फक्त आपल्याला बाईंगसाठी हे इंडिकेटर उपयोगात येऊ शकते. आर एस आय जर आपल्याला चाळीस पंचेचाळीसच्या आसपास पन्नासच्या आसपास मिळत असेल तर आपल्याला बाय करायला हरकत नाही, अशासाठी हे इंडिकेटर वापरल्या जात आहे. आता हे आपल्याला जर काढून टाकायचं असेल तर पुन्हा तुम्ही काय करायचं की इथं पुन्हा जायचं, ह्या एफ एक्स जे लिहिलेलं आहे तिथं जायचं. तिथं गेल्यानंतर तुम्हाला हे असं येईल आणि इथं क्लिअर ऑल लिहिलेलं आहे. या क्लिअर ऑलला केलं, टच केलं तर हे सगळे जे आहे आपण हे सेट केलेले ते सगळं निघून जाईल, पूर्वीसारखी तुमची स्क्रीन येऊन जाईल. त्याच्यानंतर प्रश्न आहे प्रशांत पाटील सरांचा, सर आपण मीडियन पीपेक्षा कमी असलेले तसेच ऑल टाईम हायपेक्षा कमी असणारे शेअर कसे शोधावे याविषयी मार्गदर्शन करा. त्याचबरोबर सपोर्ट व रजिस्टर काढण्याची सोपी पद्धत सांगा, लोकांना खूप मदत होईल. रोहिदास दाभाडे यांचा प्रश्न आहे. दोन्ही प्रश्न बघूया आपण. पहिल्यांदा बघूया शेअर कसे शोधायचे. स्क्रीनरवर तुम्ही गेलात तर स्क्रीनरवर तुम्हाला क्वार्टरली रिझल्ट पण पाहायला मिळते. मी स्क्रीनर इथं ओपन केलेला आहे. क्वार्टरली रिझल्ट पाहायला मिळतील, येणारे रिझल्ट काय आहेत ते पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही इथं खाली स्क्रीन जे लिहिलेलं आहे इथं जर गेलात तर तुम्हाला काय ओपन होईल, मी त्या स्क्रीनमध्ये जातो आणि तुम्हाला मग दिसेल. आता स्क्रीनमध्ये मी आलेलो आहे. त्या स्क्रीनमध्ये तुम्हाला कंपन्या ज्या आहेत ते वेगवेगळ्या कंपन्या कोणत्या कोणत्या क्षेत्रातल्या आहेत तुम्हाला इथं साईडला पाहायला, एरोस्पेस आणि डिफेन्समधल्या, ॲग्रोकेमिकल, खाली भरपूर कंपन्या आहेत. तर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्याची नावं तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर low on ten years average ह्या कंपन्या इथं आहेत की एफ आय आय बाईंगवाल्या कोणत्या कंपन्या आहेत. त्याच्यानंतर अजून जर वर सरकलं आपण तर हे तुम्हाला भरपूर इथं पाहायला मिळेल, जे की तुम्ही बसल्या बसल्या दुसऱ्याचे डान्स पाहण्यापेक्षा ह्याच्यामध्ये तुम्ही ज्ञानाची भर घालू शकता. स्क्रीनमध्ये हे तुम्हाला सगळं पाहायला मिळेल. ऑल टाईम हायपासून किती खाली कंपन्या आहेत त्या सगळं तुम्हाला इथं बघायला मिळेल स्क्रीनरवर. स्क्रीनरवर जाऊन तुम्ही हे बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला स्क्रीनमध्ये जायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता स्क्रीनमध्ये गेले तर तुम्हाला हे सगळं पाहायला मिळेल. आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स कसा काढायचा, मी ट्रेडिंग व्ह्यू हे ॲप्लिकेशन इथं वापरतो. इथं बघू शकता ट्रेडिंग व्ह्यू असं चिन्ह आहे त्याचं, ते ॲप्लिकेशन मी वापरतो. आणि एखादा चार्ट जर आपण ओपन केला तर तो चार्ट ओपन केल्यानंतर आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स दिसायला लागतात. आता मी इथं हे ज्या सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या ज्या रेघा ओढून ठेवलेल्या आहेत त्या मी आधी घालवतो, म्हणजे तुम्हाला नंतर दाखवता येईल की ते कसे सेट करायचे. वरच्या रेघाला टच केल्यानंतर असं येईल, इथं डिलीटचं चिन्ह आहे, ह्याला डिलीट केलं तर निघून जाईल. खालच्या रेषेला टच केलं पुन्हा डिलीटचं चिन्ह आलेलं आहे इथं, याला टच केलं तर ते निघून जाईल. आता आपल्याला हा चार्ट ओपन झाल्यानंतर आपल्याला लक्षात येत आहे की इथं बघू शकता तुम्ही ही जी अशी रेष मारली तर ते सरळ कुठं जाते एकदा मारूनच बघायची, आणि खालची जी अशी रेष मारली तर सरळ कुठं जाते तीही आपण एकदा मारून बघायची. मग रेष कशी मारायची तर इथं बघू शकता तुम्ही, इथं नुसतं ह्या स्क्रीनला आपण या खाली इथं जी पेन्सिल दिसत आहे इथं बघू शकता, इथं पेन्सिल ह्याला टच करायचं आहे. या पेन्सिलला टच केलं तर आपल्याला ट्रेंड लाईन लाईन म्हणून इथं एक नाव आलेलं आहे, ह्याला टच करायचं म्हणजे आपल्याला रेष मारता येईल. मी त्याला टच करतो, टच केलेला आहे. आता हे जे चिन्ह आहे असं टिंब, आपल्याला जिथून रेष मारायची तिथं घेऊन जायचं आणि बोट उचलून एकदा स्क्रीनला टच करायचं. बोट उचललेलं आहे मी आता, आता पुन्हा एकदा स्क्रीनला टच करायचं. आता टच केल्यानंतर हा गोल सिम्बॉल आला आहे, तिथून असं जिकडं आपल्याला रेष मारायची तिकडं ते ओढायचं आणि पुन्हा दुसऱ्यांदा टच करायचं. हे झालं सेट. जर ह्याच्यात काय घोळ झाला असेल तर आपल्याला इथं डिलीटचं चिन्ह आलेलं आहे, त्याला आपण टच केलं तर ही रेष पुन्हा निघून जाते, पुन्हा आपण दुसरी रेष मारू शकतो. हे झालं एका रेषेबद्दल. आता दुसरी रेष मारायची तर पुन्हा तसंच, दुसरी रेष मारायची असेल तर पुन्हा ह्या खालच्या पेन्सिलमध्ये जा, ट्रेंड लाईनमध्ये जा, पुन्हा जिथं आपल्याला हे चिन्ह ने टिंब न्यायचं ते घेऊन जाऊ शकता आणि तिथून स्क्रीनला एकदा टच करा, मोठं गोल येईल. पुन्हा जिकडं रेष ओढायची तिकडं आपण ही रेष ओढू शकतो. हे असं आपण करू शकतो. तर ही रेष आपण खाली वर कुठं जायचं आहे तिथं आपण ते करू शकतो. ते याप्रमाणे हे करायचं. हे झालं रेष ओढण्याबद्दल, ट्रेंड लाईन ओढण्याबद्दल. आता आपल्याला जर चॅनल ओढायचं असेल तर ते कसं करायचं आपण ते बघू. आता हे पहिलं आपण डिलीट करून टाकू. आता चॅनल ओढण्यासाठी पुन्हा ते पेन्सिलमध्ये जायचं आहे. पेन्सिलमध्ये म्हणजे हे इथं जायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर वर सरका, वर सरकल्यानंतर इथं पॅरेलल चॅनल आलेलं आहे. ह्या पॅरेलल चॅनलला आपण टच करायचं आहे. इथं पुन्हा तसंच, पुन्हा एकदा टच करा स्क्रीनला. स्क्रीनला टच केल्यानंतर आता ते गोल चिन्ह आलेलं नाही, न येऊ द्या, परंतु एकदा स्क्रीनला टच करून मग ती रेष सरळ तुम्ही ओढा. आता काळी रेष आलेली आहे, इथं बघू शकता. आता जिथपर्यंत ओढायची ती ओढायची, पुन्हा बोट उचलायचं, पुन्हा एकदा टच करायचं स्क्रीनला, आता खाली ओढायचं. असं खाली ओढलं तर असं पॅरलल चॅनल तयार होतंय. तर पुन्हा आता हे तयार तयार झाल्यानंतर पुन्हा एकदा स्क्रीनला टच केलं तर आता झालं आपलं पॅरलल चॅनल तयार. तर असं तुम्ही हे चॅनल किंवा रेषा ह्या ओढू शकता, अवघड काहीच नाही. तुम्ही प्रयत्न करा. अजून काही तुम्हाला जर अडचण आली तर तुम्ही विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ खूप मेहनत करून तयार करावा लागतो, पूर्ण सगळं जमा करावं लागतंय, मटेरियल जमा करावं लागतंय, त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. तुमच्याकडून फक्त अपेक्षा एवढी आहे की तुम्ही लाईक आणि निदान कमेंट करत चला, म्हणजे मला तेवढंच चांगलं वाटत जाईल. व्हिडिओ चांगला वाटला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.